रोजच्या जेवणातली दुपारची आजची थाळी आपण इथे बघणार आहे. तर अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. पॉलिशवाली डाळ अजिबात घ्यायची नाही, तर सालीसकट जी डाळ असते ती डाळ अर्धी वाटी इथे घेतलेली आहे. डाळ स्वच्छ आपल्याला 3-4 पाण्याने इथे चोळून चोळून धुवून घ्यायची. धुतल्याच्या नंतरनं अर्धा चमचा यामध्ये मीठ घालून घ्यायचा आणि कुकरला डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. उडदाची डाळ शिजवायला थोडासा वेळ जास्त लागतो, कारण डाळ खूप कडक असते. अशा वेळेस आपल्याला 7-8 तरी शिट्ट्या कुकरला लावून घ्यायच्या असतात. डाळ इथे आपण शिजायला लावलेली आहे. डाळ शिजेपर्यंत आपण हिरवं वाटण करून घेणार आहे. शक्यतो उडदाची जेव्हा आपण आमटी बनवतो तेव्हा वाटण अगदी साधं सोपं असतं आणि हिरवंच असतं. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरी, धने, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि मीठ आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटण इथे करून घ्यायचं. हेच हिरवं वाटणाची आज आपण इथे आमटी बनवतोय. शक्यतो उडदाची आमटी या पद्धतीने जर तुम्ही केली तर सूप म्हणून सुद्धा ही आमटी तुम्ही इथे पिऊ शकता. तर त्यानंतर आपण इथे तडका देऊन घेणार आहे. पळीभर तेल घातलेले आहे, जिरी मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि हिंग आपल्याला थोडंसं घालून घ्यायचं. केलेलं हिरवं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आणि तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला इथे चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. हा झाला आपला इथे तडका बनवून तयार. तोपर्यंत आपली डाळसुद्धा शिजली होती. कुकर पूर्ण गार होऊन द्यायचा, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाते. तर डाळ इथे आपली शिजली गेलेली आहे. गार झाली की आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यातून थोडीशी आपल्याला प्लस मोडवरती इथे एक सेकंदभर आपल्याला ही फिरून घ्यायची, म्हणजे चांगला हिचा गरगट होतो आणि आमटीला चांगला घट्टपणा येतो. दुसरी गोष्ट म्हणजे अगदी सूप म्हणून सुद्धा तुम्ही ही आमटी अशी थंडीच्या दिवसात पिण्यासाठी करू शकता. तर केलेला डाळीचा आपण जो गरगट करून घेतला आहे तो यामध्ये घालायचा. अगदी वाटलंच मीठ आपल्याला यामध्ये घालण्याची आवश्यकता वाटली तर मीठ तुम्ही इथे घालू शकता. आमटी इथे चांगली हलवून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर वगैरे काही घालायचं नाही आहे, कारण आपण वाटणालाच कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला जर ती घालायची असेल तर अगदी बारीक चिरून तुम्ही इथे थोडीशी घालू शकता. आमटीला एक चांगली खळखळून उकळी येईपर्यंत आपण सुकी भाजी बनवून घेणार आहे. काळे जे घेवडे असतात ते मी रात्रीच भिजत घातले होते. त्यानंतर ना स्वच्छ 4-5 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं, म्हणजे काळा जो कलर असतो तो निघून जातो. थोडंसं मीठ घालून आपल्याला कुकरला अगदी याच्या 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या. घेवडा शिजायला लावलेला आहे, आमटीसुद्धा आपली इथे चांगली उकळली गेलेली आहे. 3-4 शिट्ट्या अगदी 10 मिनिटांमध्ये आपले हे शिजून होतं. 10ही मिनटं लागत नाही, त्याहीपेक्षा कमी वेळेमध्ये आपल्या काळे घेवडे जे ते शिजून इथे तयार झालेले. याला वाटण वगैरे काहीच नाही, आपल्याला हे लपथपीत असं सुक्कं करायचं आहे. तर पळीभर आपल्याला कढईमध्ये तेल घालून घ्यायचं, जिरी मोहरी घालायची, एक वाटी चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला हलकासा लालसर कलर येईपर्यंत इथे चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्या, जास्तही काळा करू नका. त्यानंतर ना मसाले आपल्याला यामध्ये घालायचे, जे रेग्युलरच्या भाजीला तुम्ही मसाले वापरतात नेहमीच्या, तेच मसाले तुम्ही इथे तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करून तुम्ही इथे घालू शकता. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि शिजून घेतलेल्या घुगऱ्या आपल्याला यामध्ये घालायच्या. आता शिजून घेतलेलं जे पाणी असतं, काळे घेवडे म्हटलं ना की पाण्याचा कलर जो आहे ना तो काळा होतो, पण तो फेकून देऊ नका, त्यामध्येच खूप सारं जीवनसत्व असतं, त्यामुळे ते पाणी सकट आपल्याला भाजी अशी लपथपीत करायची. थोडंसं मीठ घालायचं, झाकण ठेवून 10 मिनटं भाजी आपल्याला वाफेवरती लपथपीत सुकी अशी करून घ्यायची. बरेचसे प्रमाणात आपले हे पाणी सुकलं गेलेलं आहे. आता ही भाजी जास्त कोरडी करू नका, कारण कोणत्याही कडधान्याची भाजी एकदा गार झाली की पाणी सुकून घेतं आणि खूप कोरडी होते, म्हणून थोडीशी आपल्याला ती अशीच ओलसर ठेवायची, जास्त हे करायची नाही. भाजी आपली सुकी बनवून तयार झालेली आहे. नेहमीप्रमाणे आपण इथे भात लावून घेणार आहे कुकरला. तांदूळ स्वच्छ धुवून चवीप्रमाणे मीठ लावून घ्यायचं आणि अगदी 3-4 शिट्ट्यांमध्ये आपला भात इथे शिजवून होतो. आता भात शिजायला लावलेल्या बाजरीची भाकरी थंडी असल्यामुळे आणि उडदाची आमटी असल्यामुळे इथे बाजरीची भाकरी बनवून घेते. भाकरी नेहमीप्रमाणेच आपण जशी बनवतो अगदी तशीच आपल्याला इथे बनवून घ्यायची, वेगळं असं काहीही नाही आहे. पीठ मळायचं आणि भाकरी थापायची. फक्त बाजरीची असल्यामुळे थोडीशी पातळ थापा, म्हणजे चांगली अशी टम फुगते आणि अशी ओलसर लागत नाही खाताना, तर जरासं ती कुरकुरीत लागते. व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. तर आपल्या इथे भाकऱ्यासुद्धा आपल्या इथे गरमागरम बनवून तयार झालेल्या आहे. भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहे. आता आपण थाळी बनवते. थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये अतिशय पौष्टिक, हेल्दी, कमी तेलकट आणि कमी असं त्यामध्ये म्हणजे स्पायसी अजिबात काहीच नाही आहे. एकदम साधं सोपं हे असं जेवण, पोटही भरतं, मनही भरतं आणि अगदी काहीतरी आपण हेल्दी खाल्ल्यासारखंही वाटतं. तर अशा पद्धतीने आज आपण आपल्या रोजच्या जेवणातली साधी सरळ अशी थाळी इथे बनवून घेतलेली. तर तुम्हाला ही रेसिपी थाळी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.